नारायण देवा की.
आमच्या भाऊंच्या मुलाला मोकाच आहे.
ही मथुर बकासूरची जोडी लागले बघ. स्टेज आहे भव्य दिव्य आणि मस्त झुमर बिमर लावून असा पद्धतशीर एकदम अशी आपली तयारी आहे नारायण देवाची. जेवणाची संध्याकाळची डायरेक्ट मशीन मागवले. हे बघा, सगळं चुलीवर ना मंडळी सगळं. हे बघा, एकदम देसी स्टाईल.
पुरे हातावर झाले यांची, बघू शकता तुम्ही.
हे बघ, डबल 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 हो गावला सजवलं. तुम्ही मागाशी द्राक्ष बघितले, आता केले आले. पूर्ण फलांचा डेकोरेशन आहे आणि सगळं ओरिजिनल आहे का नकली नाही, सगळं ओरिजिनल आहे. मंडळी, रात्रीचे 2 वाजले तरी बघा आपली सगळे स्वयंसेवक कसे कामं करतात देवाची. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण बघितलं होतं की आपला महाबीज उत्सव आहे, वडवली गावाची सर्वात म्हणजे महत्त्वाची जत्रा ज्याला म्हटली जाते, खूप प्रसिद्ध आहे ती जत्रा, ती आपल्याकडे आहे आणि आज उद्या आहे ती जत्रा. आज त्याची तुम्हाला तयारी दाखवतो मी, कसं असतं, काय काय असतं. स्वतः पटापट भेटूया पुढे. सो मंडळी, मी लेट उठलो, त्याच्यामुळे यांचं भजन घेता आलं नाही. आपल्या गावातलं भजन मंडळ आहे हो, लक्ष्मी नारायण वडवली भजन मंडळ. अशा सगळ्यांनी भजन केलं, सुंदर भजन होता. मी आंघोळ करता करता मला ऐकायला येत होता, भले मी व्हिडिओमध्ये नसरी, मस्त सुंदर भजन झालेलं आहे आणि धन्यवाद मंडळ, आभारी आहे. आणि आपल्या गावातलाच भजन आहे. सो अशा सगळ्या भजन मंडळी आहे, म्हटलं त्यांना पण घेऊ दे, नाही तर अर्ध्यांचं भजन घ्यायचं, अर्ध्यांचं नसलं बोलाल.
Thank you.
हा बस, चला. हा, सगळ्यांचा आला, काहीच टेन्शन घेऊ नका, सगळे येतील. चला चला. सो मंडळी, आता आलो आपण पूजेचा सामान घ्यायला आपला जत्राचा. जसे तुम्हाला बोलत जत्रा आहे, सो पूजेचा सामान घ्यायला आलाय. रितेश पण आहे बरोबर, चष्मा बिष्मा घालून. सो आता मिठाई मिठाई घेऊन आता आपण जसं की तुम्हाला बोलत तयारी असून तयारी दाखवायची. बाहेर निघलो घराच्या, डायरेक्ट माझ्या हातात चिठ्ठी दिली. मंडळी, करावं लागतं सेवा देवाची. सो आता पटापट निघतो सामान घेऊन आणि मग तुम्हाला जरा तयारी दाखवतो जत्राची. चला, आपला घर आणि आपल्या घरच्या समोरच बघा तुम्ही, जसे तुम्हाला तयारी दाखवतो मी, नारायण देवाचा उत्सव असतो आमचा महाबीजाचा. आणि इकडे पण सर्व बघा तुम्ही कसं डेकोरेशन एकदम अजून बाकी आहे, म्हणजे अजून करायचं आहे. असं काहीसं डेकोरेशन आहे. नारायणदेव प्रसन्न वडवली कोळीवाडा. आणि यांचा डीजे आहे. तुम्हाला डीजे साठी काय ऑर्डर द्यायचं असेल तर स्वप्नील पाटील.
स्वप्नील पाटील.
पण कसं कॉन्टॅक्ट करतील?
नंबर आहे ना.
नंबर नाही, इंस्टा पेज आहे का?
इंस्टा आहे ना, स्वप्नील डॉट पाटील.
हा, यांना तुम्ही इंस्टावर DM करा, तुम्हाला यांचा मस्त डीजे असतं, गाणी बिन लावतील भारीवालं, टेन्शन घेऊ नका.
तरी टाकलं तरी.
यांचा डीजे असं मस्तपैकी वाजवतात. आणि आपली महाबीज उत्सव तुम्हाला बोललो, तयारी तयारी दाखवतो तुम्हाला. आणि असा काहीसा स्टेज आहे भव्य दिव्य आणि मस्त झुमर बिमर लावून असा पद्धतशीर एकदम अशी आपली तयारी आहे नारायण देवाची. आणि डेकोरेशन दाखवतो ना भाई. मला मंडळी चार किती दिवस बाहेर होतो, जिथून तो डेकोरेशन काम करतो ना, तिथं रोज विचारतो, आदेश भाऊ आहे कुठं? आपला सबस्क्रायबर आहे आणि इथं पवन भाऊच्या इथं काम पण करतो तो. भाऊ, आता खुशी झाली, आता पलत र पवन. अख्खा दिवस सांगतो घे घे ना, आता पलत.
एक नंबर.
आवडतं का ब्लॉग बिक बघतं का?
एक नंबर.
एक नंबर. आणि असा कायसा डेकोरेशन आहे, तुम्ही हे बघा. रात्री अजून बेटर येईल तो डेकोरेशन. असा कायसा आहे हा बघा. आणि पवन भाऊ, तुमचा कुठे बॅनर?
बॅनर बाहेर आहे, आतमध्ये नाही.
हा.
या यात्रेला या आमच्या.
नक्की नक्की येतो, नक्की. आणि असं डेकोरेशन आहे तुम्हाला आणि रात्री अजून बेटर दिसेल. रात्री पण दाखवायचा मी प्रयत्न करेलच. आणि हे बघा, इकडे लाईटी वगैरे मस्त आहेत आणि पूर्ण बॅनर दाखव गावात दिसेल तुम्हाला. आणि इकडे बघा, कोणाला त्या डेकोरेशन बद्दल काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही इकडे संपर्क साधू शकता. आणि नारायण देवाचं दर्शन द्यायचं मी तुम्हाला विसरून गेलो. तुम्ही आज पण घ्या, उद्या पण तुम्हाला दर्शन देईलच मी जत्रेच्या दिवशी. आणि आता डेकोरेशन दाखवतो तुम्हाला मी. सर्वेश पाटीलने डेकोरेशन केले, बराच घाम आलेलं दिसतं. डेकोरेशन आहे आपला. हा बघा, द्राक्षांच्या ट्रेच्या ट्रे आहेत, द्राक्षांचा ट्रेनचा, हा द्राक्षांच्या ट्रेचा. हा बघा, असा काहीसा द्राक्षांचा मंडळी डेकोरेशन केलेला आहे सुंदर अशी. फक्त खाऊ नका रे या मंडळी, अर्धा ट्रे तर यावी खपोला लावणार आहे मी. या अक्षाने ना म्हणताना सकाळपासून ट्रे खपोला. सो असा सगळा डेकोरेशन केलेला आहे मंडळी. हे बघा, ओजी आहे, ओरिजिनल. आता मंडळी तुम्हाला डुप्लिकेट वाटतील, ओरिजिनल द्राक्ष आहेत. हा, खाऊन दाखवलं असं माझं ते काढायला नको इथलं, याची टाकल घाले. आणि इकडे हे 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 डुप्लिकेट आहेत मंडळी, ते बोलू शकतो जे आहे ते जेन्युन. आणि इकडे हे आहे आणि असा काहीसा डेकोरेशन केलं आहे. सुंदर डेकोरेशन आहे. आतुरता आहे उद्याच्या महाबीजाची आणि उद्याची तयारी आहे. उद्या जत्रा आणि त्याची तयारी जरी उद्या जत्रा जरी उद्या असली ना तरी तयारी आजपासून भजन कीर्तन सगळं आजच होणार आहे, म्हणून मी ब्लॉग आज चालू केलेला आहे. सो अशी तयारी केलेली आहे इकडं गाभाऱ्यातली. बोल ना.
काय एस हा SP creation order पण घेतलेलं. तुम्हाला असं काही सजवायचं असेल तर किंवा बलून्स असेल, काही असेल तर SP creation इंस्टाग्रामला तुम्ही DM करू शकता. आणि आपल्या गावातलं प्रमोशन फुका हातात. आणि इकडे पण सजवलेलं आहे, अजून सजवेल, रात्रभर आपलं काम चालू आहे सजवायचं. सो आता भेटूया पुढे. आणि इकडे आपली भजन मंडळी पण जमलेली आहे. आता हरिपाठ कीर्तन काय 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 बोलतात अजून, हरिपाठ कीर्तन अजून काय बोलतात, प्रवचन, हे सगळं आता होईल इकडे. आणि मंडळी आज संध्याकाळी जेवण सुद्धा असतं. सो इकडे बघा लसणाची पेस्ट तिकडे करायला घेतली आहे जेवणाची संध्याकाळची. डायरेक्ट मशीन मागवले. हे बघा असे पूर्ण लसूण, एवढा लसूण लागतो जेवायला आज. तर आजची तयारी आहे, उद्याची वेगळी आहे. हे जेवण झालेलं आहे बऱ्यापैकी, कारण मी let होतो, बाहेर गेलतो त्याच्यामुळे. आणि आता ही सगळी आपली कुकिंग मंडळी, आपली स्वयंपाक जे बनवतात हे सगळ्यांना बघून घ्या. आणि आजचा तुम्हाला मेन्यू मी दाखवतो थोडक्यात. तिकडे मावशी बघा, इकडे मिरच्या करायला घेतलेल्या आहेत. तिकडे दादा तिकडे कांदा पण सोलायला घेतलेला आहे. इकडे मिरच्या भव्य दिव्य अशी आमची महाबीज असेल. तुम्ही मागच्या वर्षी माझा ब्लॉग बघितला असेल. आणि आता पापड तळायला घेतले आहेत. मेन्यू कुठे आहे आपला झालेला सामान कुठे आहे? आणि हे बघा सगळं चुलीवर ना मंडळी, सगळं हे बघा एकदम देसी स्टाईल चुलीवरचं सगळं. हा मग आचारी तर दाखवेलच ना, अजून उद्याचं पण आचारी दिसतीलच ना. आणि हे बघा हा काय विषय, ही वालाची डाल आहे.
हे वालाची डाळ, ही चणा डाळ, पालक,
इकडे चणा डाल, पालक, मशरूम असे पनीर अशी डिश आहे. आणि हा कुठला नारली भात का बाबा फेवरेट. आणि इकडे नारली भात पण आहे मंडळी. हे बघा हा शिजतोय अजून. असा नारली भात मस्त बटर घी सगळं टाकून एकदम, म्हणजे करायचं म्हणून करायचं ना, करायचं तर एकदम व्यवस्थित क्वालिटी सगळी एक नंबर असते. तसं प्रसादाला क्वालिटी मॅटर करत नाही, पण तरी पण एक सांगतो. आणि इकडे अशा भाजी हे झालेलं आहे. इकडे मिरच्या, पापड, लोणचा वगैरे सगळा.
हा शेवग्याच्या शेंगा,
अजून शेवग्याच्या शिंगांची पण भाजी आहे. सो हे सगळं आजच्या रात्रीचं जागवायचं आहे देवायला आपला, त्याची सगळी तयारी हे सगळं जेवायला. आणि फुल पब्लिक येईल अजून थोडा, 6 वाजलेत, अजून 7-8 वाजता पब्लिक येईल, तेव्हा भेटू आता आपण डायरेक्ट. चला, हे सगळे आचारी मंडळी आहे, धन्यवाद सेवा दिल्याबद्दल. अर्धे तर आपल्या गावातले आहेत, अर्धे अटाईचे आहेत. सो असे जेवणाचा सेटअप सुद्धा मंडळी पूर्ण रेडी झालेला आहे. बघा खुर्च्यांवर टेबल सगळं रेडी आहे. आणि आता इकडे प्लेटर रचायला घेतल्यात. आणि आमच्या गावात अशी प्रथा आहे की मोठा छोटा सर्वजण कामं करतात, किती पदाधिकारी असो काही असो. बघा आता हे आमच्या गावचे पोलीस पाटील तरी पण प्लेटा लावतील, म्हणजे देवाची सेवा सर्वजण करतात, पूर्ण गाव आमचा मिळून मिसळून करतो. आणि हे बघा हे सर्व प्लेटा लावायला घेतलेले आहेत. आणि इकडे सर्व सेटअप रेडी आहे. आता जेव्हा सर्वजण येतील जेवायला तेव्हा भेटू आपण पब्लिक. तुम्हाला बोललो आता भजन चालू आहे, तुम्हाला ते भजन कीर्तन थोडंसं दाखवतो. चला बाहेर केस सेट नाही गेली ना.
आता भजन झालेलं आहे, हरिपाठ झालेला आहे, आता कीर्तन आहे. आणि संध्यादा, ए संध्यादा, या संध्यादानी मला बसवले या लिहायला. आता पावते लिहून मग बाकीचा ब्लॉग शूट करतो. आणि दिले मला ड्युटी उद्याची पण आहे, पण उद्या पण मी ब्लॉग शूट केलंच काम करणार, कारण सेवा केली पाहिजे देवाची. हे स्वतः भेटतो सेवा करून. चल.
भगवान आपल्याला हा अनुग्रह आदेश दिला, बरोबर ना?
म्हणजे अशी काहीशी डेकोरेशन केलेलं आहे आणि आतमध्ये कीर्तन चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
आदेश ज्यावेळी आदेश दिला, ज्यावेळेस बीज मंत्र दिला, बीज मंत्र दिल्यानंतर त्याच प्रयागराजमध्ये गोरक्षनाथाने उभं राहून सगळ्या दुनियेला, सगळ्या जगाला ग्रंथ आहे किमयागिरी नावाचा ग्रंथ, त्या ग्रंथामध्ये हा आशीर्वाद आहे. विठाला विठाला वरती धर्मनाथ बीज माहिती असं नाव टाका, लगेच त्याच्यामध्ये सगळी माहिती येणार. हे जे सगळं आहे ना महाराज, त्याच्यामध्ये त्यांनी अपलोड केलेलं आहे. विठाला विठाला. इतकी छान परंपरा आणि इतका सुंदर उत्सव आपण या ठिकाणी जगताय. आपल्यावरती भगवान यम करोती इति शंकर, जो सर्वसामान्य जीवाचं कल्याण करतो त्याला म्हणतात शंकर. हे कल्याण जवळच्या लोकांना सांगायची गरज नाही. नाही कळालं? जाऊ दे. कल्याण जवळ आहे ना, कल्याण मध्येच, कल्याण मध्ये आहे म्हणून कल्याण करून घ्या, नाहीतर भिवंडी झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला.
कल्याण भिवंडी कळत आहे ना? कल्याण. अब घर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. हॅलो हॅलो, भारत का बच्चा बच्चा बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, कर देंगे हम सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर. राम नाम का पिए प्याला, जय श्री राम. राम नाम का पिए प्याला, राम गाएगा. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता खरे आपण रामाचे भक्त आहोत असं मला कळालं. रामाचे भक्त नाही, आता खरे कामाचे भक्त झाले. आताशी अयोध्या नगरी आली माझ्या हातात, अयोध्या नगरी हातात आली, अजून तर मथुरा हातात यायची. विठाला, विठाला.
बुवाला घे ना, वरिष्ठ
बघ जोडी लागली ही मथुर बकासूरची जोडी लागली बघ. वाकला रूपक, वाकला तिथे वाकला यो.
भाताला चौक जण घ्या.
बाबा बाबा, पुरे हातावर झाले यांची, बघू शकता तुम्ही. बघा बघा यो, बघा बघा तुम्ही वरिष्ठ पण कसे आमचे बुवा, आमचे लाडके लाडके बुवा आमचे, बघा तुम्ही.
फक्त ब्लॉग मध्ये येण्यासाठी यांनी काम केलेलं आहे, बाकी कामगिरी झिरो आहे.
ब्लॉग माझा माझा आयफोन.
आणि आमचे लाडके बुवा दा कन्सोलकर.
हे बघा, आपला कीर्तन झाला आहे आणि आता बाबूला सजवायचा आहे. सो आता सगळा वहिनी भेटली. सो आता बाबूला आपला झोकाच आहे प्रयागला, त्याच्यामुळे ही सगळी फुगं बिगं चालू आहेत. ओय डुबलो, याला झोकाच आहे. ओय
हे बघ इकडे बघ.
हा. मंडळी, यो तर सकाळपासून दिसला नाही, आता मस्त टाइम आले ना, सांगितलं आता सकाळपासून सेवा करता. सो हे सगळे <laughs> हे आपले सेवेकरी आहेत मंडळी, हेही बघा तुम्ही. मेनू तर तुम्ही बघितला मग जेवायचा. हे सेवेकरी आहेत. अरे तुझं काही ते काही करत नाही, राहू दे, ते घेतील लोक. जय श्रीराम, जय नारायणदेव. इकडे सेवेकरी बघा, यांनी पण सेवा केली टोपा आणायची. आता हलकी सेवा हे करतात. काय खतरनाक सजवले हा बाकी. तराजू तराजू सही सजवले बाकी. मग घेतली ना तयारी तुमची? काय आहे, काय आहे?
आमच्या भाऊच्या मुलाला मोकाच आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके.
काजू बदाम पिस्ता यामध्ये नारायण देवाच्या मंदिरमध्ये आपल्या बाबूला.
ओय डुबलो, ओय बाबा रडायला लागला. अरे आधीच जास्त आला वजन. पैसे टाक, पैसे टाक. तुम्ही नाही, हे टाकतील पैसे.
अर्धे पैसे टाका ना वहिनी.
तुला टाका लागतील.
असं नाही, पैसे टाका लागतात
तुम्हाला.
वहिनी. हो वहिनी, पैसे टाका ना 1000 रुपये.
तर मंडळी काय चाललंय काय समजा नाही. इकडं काय पेर घातले
अरे पैसे टाका सांगा
यो का हात ना मागे दिसत ना, असा विषय आहे तो. चला बसो.
यान बसवता, यान बसवता. अरे यान बसू ना.
हा पंडित, एक मिनिट थांबा.
टाक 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 टाका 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 टाक.
पेढे घ्या, पेढे घ्या.
टाका पटापट, टाका.
अरे वजनी आहे, वजनी आहे.
नाही, थांब थांब थांब. वरती उचला. नाही बसला नाही तो. चल, झाला झाला.
थांबा मी थांब.
नारळ का तो नारळ का?
ए! बजाव टाली. आम्ही साईडला जाऊ मिनिटं. झाला का? ए, डोबलो. तो रडत. डायबिटीज झाले. घ्या माऊली, घ्या. गाईस, हे बघ, डबल डबल डबल. हो गावला गावला, ब्लॉग मध्ये गावला. डबल डबल, हे बघ, डबल डबल. हातभा पेट्या अजून रास पेट्या. घे तुला यो घे पेढं घालत नवरा आता. यो पण घे. अरे घे घे. हे बघ, हे बघ. घ्या घ्या. ब्लॉगच्या मुलं वाटला तरी त्याने आणलं त्याला खायला. त्या ब्लॉगच्या मुलं वाटलं. लॉस झाला मंडल, मंडल लॉस झाला. सो मंडळी, आता वाजलेत रात्रीचे 12:30 आणि आम्ही घेतले लाईनी लावायला. हे बघा, अशी मंडळी आहे. हे अजून कोण तिकडं? अशा मंडळी. आता हे तुम्ही पहिल्यांदा बघितलं, इथं कीर्तन चालू होता, पूर्ण प्लेन होता. आता आम्ही इथं लाईनी लावायला घेतलेल्या आहेत. हे बघा, ही सगळी मंडळी आहे आणि मी पण आता आतमध्ये पण काहीतरी चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मंदिराच्या. चला. आणि आमचं व्ह्युअर पण बसले तिकडं. यावेळी बालकाने तिकीट काढले, यावेळी इकडं बालकाने तिकीट काढले. बघा जा कसा चालू आहे इकडं कामकाज.
सो इकडं बसले अर्धे, इकडं बसले. आता बघू आतमध्ये काय झाले मंदिरात. आणि इकडनं लाईन चालू होते आणि तुम्ही उद्या पण बघायलाच. बघा आतमध्ये कसा काय चाललंय. काही काम नाही करत, नुसतं इंटान बस. सो मंडळी, आता बघूया आतमधली तयारी कुठपर्यंत आलेली आहे. आता ये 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 दोघांचं तर काहीच नाही, तिथलं डायरेक्शन देतात. जा ना जरा सजवा. आणि इकडं सजवलं तुम्ही मगाशी द्राक्ष बघितले, आता केले आले, पूर्ण फलांचा डेकोरेशन आहे. आणि सगळं ओरिजिनल आहे का नकली नाही, सगळं ओरिजिनल आहे. हां, ही सगळी मंडळी आहे सजवायला, ते तुम्ही बघू शकता. अशी सगळी मंडळी आहे. आटलेवरनं पण मंडळी आलेली आहे आपल्या मंदिराला सजवायला, सेवा द्यायला नारायण देवाला आपल्या. आणि आता बघू पूर्ण सजवल्यावर रात्री तुम्हाला दाखवतो मी. हे फुग्यांचं डेकोरेशन आलेलं आहे आणि यांना फुग्यांसाठी बोलासा इव्हेंट तुम्ही सर्च करा आणि ऑर्डर द्या ना. इकडे आता आमचा टेबल येऊ उद्या इथे दिसत तुम्हाला पावती पाडताना. मस्त सजवून ठेवले का नाही भाऊ असं. आणि आता मंदिरातले आम्ही लाईन करायला घेतले तयार. तर आता बघूया लाईन करून. नको नको. मंडळी, काय ते चालू आहे इथं लाईनचा. मंडळी, रात्रीचे 2 वाजल्या तरी बघा आपली सगळे स्वयंसेवक कसे कामं करतात देवाची. रात्री झाली तरी बघा मंडळी, आपली सगळे मंडळी कशी. हे बघ, अरे तू काम कमी ना खातं जास्त, जराशे खापोशील आतमधली. एवढे रात्री झाली तरी आपली मंडळी सगळे बघ कसे कामं करते. हे सगळे स्वयंसेवक आपले नारायण देवाचे. 2 वाजले आणि 4 वाजता आपला अभिषेक आहे. 4लाच असणार का 5ला? 4ला. 4 वाजता आपला अभिषेक आहे. आणि तरी पण बघा यो गणपती बसले, गणपती बसले, याला मोदक घेऊन या. So आता भेटूया आपण सगळं झाल्यावरच. तिथे 2 वाजल्यान ना, दूध गरम केले आणि इकडं पाणी. उद्या सकाळी सकाळची तयारी. 4 वाजता आपला, 3 वाजता मस्त येतील सगळे भातबीत घालायला. 3 वाजता स्वयंपाक करायला येतील आपली मंडळी. सो आता भेटूया पुढे. आणि मंडळी, चेंज वगैरे केलं मी आणि आता वाजले रात्रीचे 3 आणि आता फायनली आमचा पूर्ण सेटअप रेडी झाला. बघा, फुग्यांचा बाकी होता तो पण झालेला आहे. आणि जय नारायणदेव प्रसन्न वडवली कोळीवाडा. आणि बघा थोडंसं बाकी आहे अजून फुगा, म्हणजे ऑलमोस्ट फायनल झालेलं आहे. अशा लाईने तुम्ही उद्या याल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेलच असं सगळा. हे बघा, स्टेजवर पण पूर्ण फुग्या वगैरे आणि स्टेज पण सज्ज झालेलं आहे उद्यासाठी. तसंच आता हा सुद्धा फ्रेम आणि आता <coughs> आतमधलं पण एकदा तुम्हाला फायनल दाखवतो. हा बघा, आता ते एकदम प्रॉपर झालेलं आहे फुग्याची फ्रेम वगैरे. आणि आतमध्ये तुम्ही मगाशी बघितलं द्राक्षांच्या थोडेसे <laughs> बोबडे पण आलेले आहे. ग्रेप्सचं जे डेकोरेशन होतं ते पण तुम्ही आणा, ते फुग्यांचं वगैरे डेकोरेशन, साईडला पण फुगे आहेत. सो असं सगळं फुग्यांचं डेकोरेशन सुद्धा झालेलं आहे आणि मंडळी यांनी सजवलेलं आहे फुग्यांचं डेकोरेशन. द्राक्षाचं तुम्हाला दाखवलं मी एस्पिरेशन. आणि फुग्यांचा वगैरे तुम्हाला करायचं असेल सगळं काय बड्डे बिड्डे काही पण असेल फुग्यांचं डेकोरेशन किंवा अजून काही व्यतिरिक्त डेकोरेशन, तर यांना नक्की तुम्ही यांचा इंस्टाग्रामला पेज आहे बोलास हायवेट, <coughs> यांना नक्की तुम्ही DM करा. आणि आपलं नाव सांगा, थोडासा डिस्काउंट द्याल ना रे? किती टक्के? 10% द्याल ना?
<laughs> फुकट करा ना फसाला, 10% डिस्काउंट मिळून जाईल आणि नक्की करा. आणि आता वाजलेत रात्रीचे 3 आणि आता मी ब्लॉग आता बंद करून थोडासा एक घंटा रेस्ट करतो, कारण 4 वाजता आपला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल if any reason like करा, शेअर करा आणि चॅनलवर आपला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.